तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आजच्या मैदानात बघितले बकासुर आणि साम्राज्य ही कसली वेगवान गाडी पळाली. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बघूयात. तर चला व्हिडिओ दाखवतो.
तर मित्रांनो बघू शकता, इकडून दोन नंबरच्या तासावर गाडी आहे बकासूरची आणि साम्राज्याची. तर आता सुट्टी होणार आहे. आता सुट्टी तर बघा सुट्टी झालेली आहे मित्रांनो. सुट्टी एकदम टॉपला बैल पळत गेला निघाला, ते गाडी फॉल झाली. तर नक्कीच एक कसलं वेगवान स्पीडने गेला बघा. आणि त्यावर ड्रायव्हर आहेत वैभव मामा. तर नक्कीच वैभव मामा पण एक उत्कृष्ट ड्रायव्हर आहेत, हे आपल्याला दोन मैदानात त्यांनी दाखवून दिले. तर मित्रांनो बघा बकासूर शेवटचा टाप कसा होता बघा, एकदम खतरनाक टाप टाकला मामांनी. तर नक्कीच मित्रांनो सेमीसाठी बकासूर पात्र झालेला आहे. तर नक्की बघूयात आपण आता सेमीला बकासूर काय कसा गाजणार, आता कसा पळणार, त्याचं पण सेमीचं स्पीड जे आत्ता होतं तेच असेल का हे आपण व्हिडिओमध्ये बघूयाच. तर नक्कीच मामांना आता दम लागला. तर वैभव मामा अतिशय सुंदर गाडी मारली.